ठाकरे यांचा शंभरावा जन्मदिवस म्हणजे जयंती आज आम्ही इथे विधानमंडळाच्या परिसरामध्ये माननीय बाळासाहेबांना अभिवादन केलं त्यांना पुष्पहार अर्पण केला आणि याच्यापूर्वीच माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं पोर्ट्रेट आम्ही चौथ्या मजल्यावरच्या आमच्या सभागृहात लावण्याचा फार मोठा समारंभही केला होता हेतू हाच आहे की जे देशभक्त होते त्यांच्यामुळे समाजातल्या लाखो लोकांना नेतृत्व प्राप्त झालं हजारो लोकांना जीवन जगण्याची संधी प्राप्त झाली अशा थोर व्यक्तींना नेत्यांना आदरांजली वाहण्याचं हे एक महाराष्ट्रातल्या जनतेचं हक्काचं ठिकाण म्हणजे विधानभवन आहे आणि दृष्टीने प्रातिनिधिक स्तरावरती अत्यंत थोड्या व्यक्तिमत्त्वांचे फोटो आम्ही इथे लावू शकतो आहे परंतु त्यामध्ये अर्थातच बाळासाहेब ठाकरे यांचा सहभाग झाला आहे त्यांचं कार्यच तसं होतं आणि त्या पोर्ट्रेटच्या उद्घाटनाच्या वेळेला सन्माननीय मुख्यमंत्री आणि त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसंच त्यावेळेचे उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अजितदादा पवार आणि अनेक मान्यवर त्या कार्यक्रमाला उपस्थित होते त्याचबरोबर गेल्या काही वर्षांपासून बाळासाहेब ठाकरे यांच्या जे छायाचित्राला आम्ही पोर्ट्रेटला अभिवादन करतो इथे आणि त्याचबरोबर मराठीची अस्मिता असेल सुप्रशासनाचा विषय असेल दंडमळणाचे प्रश्न असतील पाण्याचे प्रश्न असतील अशा अनेक प्रश्नांच्यामध्ये त्यांनी जे विचार मांडलेले होते ते पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो देशाची अस्मिता व्यक्तीच्या अस्मितेपेक्षा मोठी आहे आणि मराठी भाषेचा सन्मान जसा झाला पाहिजे त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी रोजगाराच्या संधी पण उपलब्ध झाल्या पाहिजेत या भूमिकेतून आम्ही काम करत असतो विधिमंडळामध्ये तर ज्यावेळेला दुर्दैवानी ज्यावेळेला बा बारा माननीय बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं त्यावेळेला श्रद्धांजलीपर भाषणांच्यामध्ये सर्व पक्षाच्या आमदारांनी नेत्यांनी ज्या हो भावना व्यक्त केल्या होत्या खरोखर त्यांच्या निधनाच्या वेळेला शिवतीर्थावरती जे जवळजवळ चाळीस ते पन्नास लाखहून लोक आले होते आणि महाराष्ट्रातून आणि भारतातून काही कोटी लोकांनी संपूर्णपणे नजरेचा शिव त्यांच्या असताना दाटून आलेले असताना त्यांना आदरांजली वाहिली होती त्याचंच ते प्रातिनिधिक रूप आम्हाला विधिमंडळात बघायला मिळालं होतं शिवसेनेची विधानपरिषदेची मी आमदार आहे पण उपसभापती विधानमंडळ विधानपरिषद या नात्याने मी त्यांना नम्रतायुक्त आदरांजली व्यक्त करतो